हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण सेम काजू कतलीसारखी दिसणारी आणि काजू कतलीच्या चवीची पौष्टिक अशी बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पण ही बर्फी बनवताना ना इथे आपण काजूचा वापर करणार आहोत, ना रव्याचा वापर करणार आहोत, ना की मैद्याचा वापर करणार आहोत. घरी अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्ये मस्त हेल्दी अशी बर्फी आज आपण बनवणार आहोत. खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही जी बर्फी आहे ती कशी बनवायची हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी बर्फी आहे ती बर्फी बनवताना जे मेजरमेंट आहे ते आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. तर घरी अवेलेबल असणारी कोणतीही वाटी तुम्ही या इथे वापरू शकता. तर तुम्ही किती प्रमाणामध्ये ही बर्फी बनवणार आहात तेवढ्या आकाराची सेम वाटी सर्व प्रमाणाला या इथे वापरायची आहे. तर या इथे मेजरिंग स्पूनचा जो मोठा कप असतो तो या इथे मी वापरलेला आहे आणि सर्व जे मेजरमेंट आहे ते मी याच कपाने घेणार आहे. तर या इथे मी जाड बुडाची मोठी कढई घेतलेली आहे. शक्यतो जाड बुडाची कढई या इथे वापरायची आहे. त्यानंतर स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ मी 1 कप घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 कप या इथे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तर सर्व मेजरमेंट घेताना एकच कप किंवा एकच वाटी आपल्याला सेम ठेवायची आहे. तर 2 कप वितळलेलं या इथे साजूक तूप मी घेतलेलं आहे. तुपाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अशा पद्धतीने वितळून घेतलेलंच घ्यायचं आहे, कारण घट्ट तूप वापरलं तर आपलं प्रमाण चुकू शकतं. त्यानंतर सेम त्याच कपाने या इथे मी 3 कप दूध घेतलेलं आहे. तर हे जे दूध आहे ते आपल्याला कच्चं घ्यायचं आहे, तापवलेलं दूध या इथे वापरायचं नाही. तर 3 कप या इथे मी आपलं जे म्हशीचं दूध असतं ते या इथे घेतलेलं आहे. तर हे जे दूध आहे ते कच्चंच आपल्याला या इथे वापरायचं आहे. त्यानंतर 4 कप आपल्याला या इथे साखर वापरायची आहे. तर या बर्फीचं नावच 1234 बर्फी असं आहे. तर ह्याचं जे मेजरमेंट आहे ते 1234 अशा प्रमाणामध्ये आहे, म्हणून या बर्फीचं नाव 1234 असं पडलेलं आहे. तर ही जी कढई आहे ती डायरेक्टली गॅसवरती न ठेवता सर्व जे जिन्नस आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. आपला जे साखर आणि आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे यांच्या गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपल्याला सर्व जे जिन्नस आहेत ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या इथे वापरलेलं जे दूध आहे ते मी फ्रीजमधलं वापरलेलं आहे, त्यामुळे त्या दुधावरती आपलं जे तूप आहे ते लोण्यासारखं तयार झालेलं आहे. म्हणजेच ताकावरती जसा लोण्याचा गोळा तयार होतो सेम त्याच पद्धतीने या इथे तुपाचा गोळा तयार झालेला आहे. पण काहीच प्रॉब्लेम नाही, जेव्हा आपण आपलं जे मिश्रण आहे ते गरम करू त्यावेळी आपलं जे तूप आहे ते आपोआप वितळेल.
तर त्यानंतर साखर आणि विलायची याची जी पूड आहे ती मी 2 ते 3 चमचे यामध्ये ॲड केलेली आहे. विलायची ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते ॲड करू शकता किंवा विलायची स्किपही करू शकता. तर सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर या बर्फीमध्ये वेगळं असं काहीच करायचं नाही, सर्व जे जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचे. पीठ आणि साखर व्यवस्थित मिक्स झाली की गॅसवरती फक्त शिजण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर ही बर्फी बनवताना खूप पेशन्स ठेवायचे आहेत आणि फक्त हे जे मिश्रण आहे ते ढवळत राहायचं आहे. मिश्रण जसजसं गरम होत जाईल किंवा त्यामध्ये उकळी यायला सुरू होईल जसजसं हे जे मिश्रण आहे ते या इथे घट्ट होत जातं. या इथे तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळामध्ये मिश्रण कशा पद्धतीने घट्ट झालेलं आहे. आपल्याला हे जे मिश्रण आहे ते खूप पेशन्स ठेवून ढवळत राहायचं आहे, कारण हाय फ्लेमवरती आपण ही जी बर्फी आहे ती करायला गेलो तर ती खालून करपू शकते, म्हणून आपल्याला जाड बुडाची कढई पहिल्यांदा वापरायची आहे. तर 10 ते 15 मिनिटे या इथे झालेली आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरती हे जे मिश्रण आहे ते मी अशा पद्धतीने ढवळत आहे. तर मिश्रणावरती कशा पद्धतीने चकाकी आलेली आहे ती क्लिअरली यामध्ये दिसत आहे. तर आपल्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या बुडबुड्या येत असतील तर ही जे मिश्रण आहे ते आपल्या हातावरती उडू शकतं, हाताला चटका लागू शकतो. तर या सेम मेथडने आपल्याला मिश्रण जोपर्यंत तूप रिलीज करत नाही किंवा ते कढईपासून पूर्णपणे मोकळं होत नाही, त्याचा गोल गोळा बनत नाही, तोपर्यंत आपल्याला ते असंच ढवळत राहायचं आहे. तर मिश्रण तयार झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये हे जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झालेलं जे मिश्रण आहे त्याचा जर गोळा बनत असेल तर आपलं मिश्रण किंवा आपलं जे बर्फीचं बॅटर आहे ते परफेक्ट झालेलं आहे असं आपण समजूयात. पण या इथे आपलं जे बॅटर आहे ते अजूनही शिजलेलं नाही किंवा यामध्ये पाक तयार झालेला नाही. आपल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनिटे लागतात ही बर्फी बनण्यासाठी. आपली बर्फी बनत आहे किंवा आपलं बॅटर शिजत आहे तोपर्यंत किचन काउंटरला मी तुपाने ग्रीस करून घेते, कारण आपलं जे बॅटर आहे ते त्याची जी क्वांटिटी आहे ती थोडीशी जास्त आहे. पोळपाट किंवा प्लेटचा वापर न करता मी अशा पद्धतीने किचन काउंटरवरती तुपाने ग्रीसिंग करून घेते, जेणेकरून आपल्याला ही जी बर्फी आहे ती लाटण्यासाठी अगदी इझी पडेल. तर त्यानंतर दुसरी एक मेथड आहे, प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे जे बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. पाण्यावरती जर बॅटर तरंगलं तर आपलं बॅटर या इथे रेडी झालेलं आहे असं आपण समजूयात. पण अजूनही हे बॅटर तयार झालेलं नाही. बॅटर कढईपासून पूर्णपणे रिलीज होतं आणि साईडने थोडासा फेस आल्यासारखं आपल्याला दिसतं. तर आपल्याला हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आणि कढई गॅसवरून आपल्याला खाली घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनटं हे जे बॅटर आहे ते अशाच पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फेटून आपल्याला ते फ्लफी करून घ्यायचं आहे. जेव्हा आपलं बॅटर फ्लफी होईल तेव्हा बॅटरचा जो कलर आहे तो आपोआप चेंज झालेला आपल्याला दिसेल. बॅटर थंड झालं की आपला जो पाक आहे तो पाक तयार होईल आणि पाक थोडासा थंड झाला की त्यामध्ये कठीणपणा येईल आणि आपल्याला ही जी बर्फी आहे ती इझिली लाटता येईल, हव्या त्या आकारामध्ये कट करता येईल. म्हणून गॅसवर वरतून खाली कढई घ्यायची आणि त्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये पेशन्स ठेवून 10 ते 15 मिनटे आपल्याला मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आपल्या हाताला जडपणा जाणवेल त्यावेळी आपण समजू शकतो की आपली बर्फी तयार झालेली आहे की नाही. तर या इथे 10 मिनटे झालेली आहेत आणि 10 मिनिटानंतर आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशा पद्धतीने घट्ट झालेली आहे ती तुम्ही पाहू शकता आणि बॅटरचा कलरही अगदी पांढरा शुभ्र होत आहे. त्यानंतर कमीत कमी 10 ते 15 मिनटे या इथे मी बॅटर असंच फेटून घेतलं आणि बॅटरचा कलर तुम्ही पाहू शकता आणि बॅटरने पूर्ण तूप या इथे रिलीज केलेलं आहे. तर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ही जी बर्फी आहे ती लाटून घेऊ शकता. खूप जास्त घट्ट आपल्याला म्हणजेच खूप जास्त जाड ही बर्फी लाटायची नाही, एकदम पातळसर काजू कतली कशी असते म्हणजे तिचा आकार कसा असतो सेम त्याच आकारामध्ये ही जी बर्फी आहे ती लाटून घ्यायची आहे आणि सेम काजू कतलीच्या आकारामध्ये ती कट करून घ्यायची आहे. ही जी बर्फी आहे ती बर्फी प्रामुख्याने कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये विशेष करून बनवतात. तर या बर्फीचं नावच 1234 बर्फी आहे, म्हणजेच 1234 मेजरमेंटनेच आपल्याला ही बर्फी बनवायची आहे. ही बर्फी बनवताना मेजरमेंटमध्ये जराही चूक झाली तर बर्फीचं पूर्ण पाक बिघडू शकतो, बर्फी पूर्णपणे बिघडू शकते. तर आपल्याला बर्फी थोडीशी थंड झाली की त्यामध्ये आपोआप हार्डपणा येतो आणि सेम ती काजू कतलीसारखीच लागते. तिचं जे स्ट्रक्चर आहे ते सेम काजू कतलीसारखंच असतं. तर या इथे 1 कप पिठामध्ये भरपूर साऱ्या काजू कतली किंवा ही जी बर्फी आहे ती तयार होते. तर कलरही आपोआप चेंज होतो. अगदी पांढरी शुभ्र अशी ही बर्फी तयार झालेली आहे. हेल्दी आणि पौष्टिक अशी ही बर्फी तयार झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि सेम काजू कतलीसारखी दिसणारी आणि चवीलाही सेम तशीच लागणारी ही जी आपली पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची 1234 बर्फी आहे ती या इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.